बरेच दिवस मध्ये थोडे निघून गेले आणि काही दिवसानंतर काही दिवसानंतर जसं वशिष्ठ गुरूंनी सांगितलं होतं, राजा यज्ञ करावा लागेल. कोणता यज्ञ? पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ राजानं करायचं ठरवलं. आणि त्यावेळेला त्यावेळेला कोणी करायचा यज्ञ? वशिष्ठ ऋषींना सल्ला विचारला. त्यावेळेला वशिष्ठ ऋषींनी सांगितलं, एक विभांडक नावाचे ऋषी आहेत आणि त्यांचा मुलगा आहे शृंग ऋषी. शृंग ऋषी, शृंग ऋषीची कथा देखील फार मजेशीर आहे. आता पाच वाजले त्याच्यामुळं ती जास्त कथा सांग सांगणार नाही. पण त्या शृंग ऋषी त्यांना हरणासारखे शिंग होते. काय होते? हरणासारखे शिंग होते, थोडेसे शिंग होते. नंतर तपश्चर्येने त्यांनी ते घालवले शिंग. त्या शृंग ऋषीला ते एका अप्सरेपासून झालेले होते त्या विभांडकाला बरं का. आणि जन्मल्याबरोबर तिनं ती अप्सरा टाकून गेली स्वर्गाला ती. त्यावेळेला विभांडकाला एवढा स्त्री जातीचा राग आला, जन्मल्याबरोबर माझ्या मुलाला टाकून गेली ती अप्सरा, एवढा राग आला. जंगलामध्ये त्या शृंग ऋषीचं पालन पोषण केलं आणि बरंच वय होईपर्यंत त्या शृंग ऋषीला स्त्री जात पाहूच दिली नाही, स्त्री जात पाहूच दिली नाही, दुसरा कोणाचा जगाशी संबंध ठेवला नाही. जंगलामध्ये त्याचं पालन पोषण आणि त्याला विद्या शिकवली त्या विभांडकानं. एवढं तप त्या शृंग ऋषीचं आणि त्याच्या हातानं यज्ञ करायचं ठरवलं. कोण? राजा दशरथानं. सगळे साधू संत सगळ्यांना आमंत्रण दिले. कश्यप आले, गौ कात्यायन आले, गौतम आले, मार्कंडेय, वामन नावाचे, जांबाली नावाचे सगळे साधू संत परिसरातले बोलवले आणि यज्ञाचं आयोजन, यज्ञ व्यवस्थित पार पडला, पूर्णत्वास गेला आणि यज्ञ देवता अग्निदेवता प्रसन्न झाले आणि हातात प्रसाद घेऊन प्रगट झाले. बोलिये यज्ञ भगवान की
जय.
प्रसादाचं पात्र यज्ञ भगवंतानं वशिष्ठ ऋषीच्या हातात दिलं आणि वशिष्ठांनी मग ते राजा दशरथाच्या हातात दिलं. दशरथाला सांगितलं, तुझ्या तीनही राण्यांना खायला दे. तीनही राण्यांना खायला दे म्हटल्यावर दशरथानं त्याचे दोन भाग केले आणि दोन भाग करून दोन राण्यांच्या हातात दिले. एक भाग कौशल्याच्या दिला, एक भाग सुमित्रेच्या हातात दिला. दोघींनी एक एक त्याचा भाग घेतला आणि कैकेयीच्या हातात ठेवला. पण लाडकी होती ती, तिला वाटलं सगळ्यात शेवटी माझा मला मान दिला, सगळ्यात अगोदर द्यायला पाहिजे होता, शेवटी का दिला म्हणून तिनं असं तोंड एकीकडे केलं आणि हात एकीकडे धरले असे. घारीनं त्यावेळेला पाहिलं हिच्या हातात खायची वस्तू आहे काहीतरी, घारीनं तो प्रसाद उचलला, पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला. मग तिकडं अंजनीच्या तपासाठी आणि महारुद्र आले पोटी. एकाच प्रसादातून सगळ्यांचा जन्म आहे बरं का. एकाच प्रसादातून, यज्ञातून निघालेल्या प्रसादापासूनच राम लक्ष्मण भरत शत्रुघ्नाचा जन्म आणि त्याच प्रसादापासून हनुमंतरायाचा जन्म आहे.
पुढं कैकेयीच्या हातात प्रसाद राहिला नाही, म्हणून पुन्हा एकदा एक एक भाग काढून कैकेयीच्या हातात दिला. काल आमची चर्चा झाली थोडीशी या कथेच्या कथा भागाविषयी. दोन रामायणामध्ये मतभेद आहेत. मतभेद तुलसीदासांच्या रामायणामध्ये वेगळी कथा आहे आणि वाल्मिकीच्या रामायणामध्ये वेगळी कथा आहे. वेगळी म्हणजे काहीच नाही, प्रसादापासूनच जन्म आहे. पण कोणत्या राणीनं किती प्रसाद खाल्ला, कोणाला अगोदर दिला आणि कोणत्या राणीपासून दोन मुलं झाले, याच्या याविषयी थोडासा मतभेद आहे. या रामायणाच्या मते जी मधली राणी आहे सुमित्रा, तिला दोघींनी थोडासा प्रसाद थोडा थोडा दिला, म्हणून तिला दोन मुलं झाले, लक्ष्मण आणि शत्रुघ्न. आणि तिनं मग एक मुलगा कौशल्येनं तिला प्रसाद दिला, त्या प्रसादापासून झालेला मुलगा कौशल्येच्या रामाच्या सेवेत लावला. आणि दुसरा मुलगा ज्या कैकेयीनं प्रसादाचा थोडासा हिस्सा दिलता, तिच्या देखील उपकारातून उतराई होण्यासाठी तिला झालेला एक मुलगा शत्रुघ्न, तिचा मुलगा कैकेयीचा भरत त्या भरताच्या सेवेमध्ये लावला. डोक्यावरून जायचा भाग आहे, जाऊ द्या, सोडून द्या, सांगतोय का. प्रसाद दिला. आता तीनही राण्या तीनही राण्या गर्भवती आहे. पहा, ज्या घरामध्ये आजपर्यंत बाळ नाहीये त्या घरामध्ये तीनही राण्या एकत्र गर्भवती गर्भवती आहेत एकदाच. किती आनंद, किती आनंद असेल, सगळं आनंदी आनंद. राजवाड्यामध्ये एक एक दिवस एक एक दिवस गर्भावस्था आहे. एक महिना, दोन महिने, तीन महिने, सगळं वर्णन आहे. पण आता फक्त आपल्याकडं वेळ आपली ठराविक ठरलेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं लवकर लवकर चालायचंय. डोहाळे वगैरे व्यवस्थित साधू संतांनी वर्णन केलेत. कैकेयीकडे गेले पहिल्यांदा कैकेयीच्या महालामध्ये राजे दशरथ डोहाळे विचारण्यासाठी. नवऱ्यानं विचारायचे असतात म्हणे डोहाळे बायकोला, बरोबर का तात्रा महाराज? डोहाळे विचारायचे असतात, डोहाळे. मग ते राजा दशरथानं कैकेयीला विचारले, कैकेयीनं सांगितले आजच्या सारखेच डोहाळे, काय खावला काय खावंसं वाटते? ते म्हणले आंबे खाव वाटायले. म्हणले सीझन आंब्याचंच आहे, माग किती बी रोज आणतो. सीझन कशाचा आता आंब्याचंच आहे, रोज आणतो. चिंचा, आता तर बायका काही खातात, ते विटाच खातात, विटा, विटकरी, घर बांधायच्या विटा, ते का खायची वस्तू आहे? चुलीतली राख, चुलीतली राख, काळ्या शेत, काळ्या रानातली काळी माती, नदीची मातीच खातात बायका. मी एकदा डॉक्टरला विचारलं, सहज दवाखान्यात बसलो होतो आणि तिथे ते असाच एक पेशंट आला आणि ते आमच्या डॉक्टर साहेबाला विचारलं, म्हणलं डॉक्टर साहेब, आमचे जवळेकर पाटील, जवळेकर पाटील आहेत वसमतचे, त्यांना पहा विचारलं, म्हणलं डॉक्टर साहेब बायका माती का खातात हो? म्हणजे त्याच्या ज्ञानात माती पडल्यामुळं खातात.
जवळेकर साहेब आमच्या दोन बाबापासून, आमच्या वडिलापासून तिथं जाणं येणं, त्याच्यामुळं आमच्या लहानपणापासून ओळखतात मला. त्याच्यामुळं म्हणले महाराज याच्या माग याच्या मागं काही असं मोठा आधार, तार्किक आधार काहीच नाही म्हणले. लहान मुलांना खाल्ली हरकत नाही, कारण कॅल्शियमची वगैरे काही कमतरता असू शकते म्हणून खातात लहान मुलं माती. पण स्त्रियांनी, मोठ्या बायकांनी माती खायची काहीच त्याच्यात अर्थच नाही म्हणले. काही धरलं की खायचं. ठीक आहे. डोहाळे सुमित कैकेयीला विचारले, सुमित्रेला विचारले आणि कौशल्येला जेव्हा डोहाळे विचारले त्यावेळेला तिला काय असे सर्वसाधारण डोहाळे लागतील का? विचार करा, ज्या वेळेला नारायण भगवंत विष्णू परमात्मा देवकीच्या गर्भात होते, देवकीच्या, काय म्हणतोय नीट ऐका, देवकीच्या गर्भात होते, कारागृहामध्ये कोंडून टाकलं होतं वसुदेवाला आणि देवकीला, कोणा? कंसानं. त्यावेळेला देवकीला आठवा मुलगा होणारा तो परब्रह्म परमात्मा होता. कंस जर त्या कारागृहाच्या समोर आला तर तिच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हता, एवढं तेज होतं त्या देवकीच्या देवकीच्या चेहऱ्यावर. तसंच तेज आता तोच देव कौशल्याच्या पोटी जन्म घेणार आहे, काय कमी तेज असेल त्याचं? आणि तेवढा तेजस्वी बाळ जेव्हा गर्भामध्ये असेल, तिचे डोहाळे काय सर्वसामान्य असतील? माती खायचे, वीट खायचे, राख खायचे, बिड्या वढायचे. ती माग मी एक चित्रपट पाहिला बाबा, त्याच्यामध्ये ते डोहाळे लागले की बिड्याच ओढायला लागले. मग ते मला सांगा, त्याच्या आईनं जर गर्भार अवस्थेमध्ये बिड्या वडल्या, मोठेपणी ते सिगरेटा फुकणार नाही कशावरून? डोहाळे लागले पाहिजे. कसे डोहाळे लागले पाहिजे? हो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आईच्या गर्भामध्ये होते तेव्हा जिजाऊला डोहाळे लागले होते. अहो स्वतः ती स्वतः घोड्यावर बसायची, घोड्यावर, आणि घोड्यावर बसून हातात तलवार घेऊन फेरफटका मारून यायची, फेरफटका. तसे डोहाळे लागावे, तसे डोहाळे. आणि म्हणून तर तिथून राजा शिवछत्रपती शिवछत्रपती सारखं रत्न या महाराष्ट्राला मिळालं. आईच्या आईच्या संस्कारावर, गर्भसंस्कार जसे तुम्ही घडवाल त्या गर्भावर, तसा मुलगा जन्माला येतो. मग आणि तिथून छत्रपती शिवराय, हो, माझ्या जिजाऊची पुण्याई
कशी आली ओ फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. तो बापाचा तो बापाचा तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
जनकल्याणाची शिकवणी जगद्गुरु तुकोबाची.
जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
टाळी टाळी.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हिंदवी स्वराज्याची स्थापना आणि त्याचा पाया रचला त्या जिजाऊन. गर्भसंस्कार आणि ते डोहाळे जिजाऊचे तेव्हाच सांगत होते, हिच्या पोटी हो हिच्या पोटी भगवान शंकराचा तो अंश अवतार असलेला शिवबा जन्मलाय. कौशल्याला देखील जेव्हा डोहाळे विचारले तेव्हा सांगितलं राजा दशरथाला, आणि रे धनुष्य मारी रे रावणा. असं वाटतंय आताच धनुष्य हातात घ्यावं, घोड्यावर बसावं आणि त्या रावणाला मारून टाकावं. तेज सांगत होतं तेज. दिवस पूर्ण होत आलेले, सगळ्या तिथी तिथी त्या वैकुंठामध्ये नारायण भगवंतापुढे हात जोडून उभं राहिल्या. हात जोडून सगळ्या तिथी किती आहेत? तिथी बारा. चलू देऊ का असं? तिथी किती? तिथी तिथी किती?
चौदा नाही पंधरा. पौर्णिमा अमावस्या ही दोन्ही मिळून जरी एक धरली तरी पंधरा मोजावं लागतं. प्रतिपदा म्हणजे पहिली तिथी, द्वितीय म्हणजे दुसरी, तृतीया, चतुर्थी. सगळे हात जोडून उभं राहिल्या. म्हणजे तुम्ही कोण? मी प्रतिपदा, द्वितीया, तृतीया. ती म्हणजे मी अक्षय तृतीया, मोठेपणा. चतुर्थी म्हणजे मी गणेश चतुर्थी. पंचमी म्हणजे मी वसंत पंचमी, चंपाषष्ठी, सप्तमी, दुर्गाष्टमी. नवमीला काही बोलूच दिलं नाही दशमीला. पटकन म्हणले मी विजयादशमी. नवमीला बोलूच दिलं नाही. विजयादशमी नाव मोठं ना, विजयादशमी. नंतर एकादशी, द्वादशी. अरे म्हणले ते मधात एक कोणाचा तरी नंबर राहिला. ते म्हणले मालक मी आहे. मी कोण? हात जोडून उभी असलेली ती नवमी. हा म्हणले हे पसंत आहे आपल्याला, नवमीच्या दिवशी जन्म घेणार नवमी. नवमी सगळ्यात अंक मोठा नऊ. त्याच्यामुळं वाकून उभी होती, वाकून. आणि वाकलेलं आवडते देवाला बरं का, वाकलेलं आवडते. का आवडते वाकलेलं? कारण तेच भरलेलं असतं. घागर किती वेळ अशी पाण्यात सोडून उभी ठेवा, उभी भरल्या जाईल का? ती जेव्हा वाकल पाण्यामध्ये तेव्हाच भरल्या जाते. म्हणून माणसाला वाकता यावं, वाकता यावं म्हणजेच नम्र होता यावं. नम्र नम्र झाला भूता आणि तेने कोंडिले अनंता. देवाला वाकवता येतं, त्यासाठी आपल्याला देखील वाकावं लागतं. नम्र झाला भूता तेने कोंडिले कोंडिले अनंता. सगळ्यात मोठा अंक निवड केला नऊ, सगळ्यात श्रेष्ठ आकडा नऊ. तुलसी कहे इस राम को, तुलसीदासजी काय म्हणताय? तुलसी कहे इस राम को क्यों नौ में निशंक. तुलसी कहे इस राम को क्यों नौ में निशंक, आदि अंत में एक है नौ जैसा अंक. म्हणून वसंत ऋतू तयार आहेत का तिकडं? घेऊन या. तयार असतील तर घेऊन या. पहा, दररोज आपल्या इथं झाकी करतोय आपण. असं काही जणाला वाटेल झाकी हे फक्त काही वेळ घालवण्याचं साधन आहे काही की काही कथाकार घालवतात वेळ महाराज, खरं आहे त्यांचं बी. कारण आमच्या महाराज मंडळींनी एक एक तास दोन दोन तास कथेमध्ये घालवायचे योग्य नाही. कथा ही ऐकण्याचा विषय आहे, झाकी करून नुसतं नाचण्याचा विषय नाही. कथेमध्ये गायलं पाहिजे, नाचलं पाहिजे, आनंद व्यक्त केला पाहिजे, पण त्याच्यासाठी वेळ आहे. आपण तुम्ही दररोज पाहत असाल, कालही फक्त दहा मिनिटं घेतले मी झाकीसाठी, परवाला देखील दहाच मिनिटं घेतले, आजही दहाच मिनिटं घेणार, उद्याही दहाच मिनिटं. दहा पंधरा मिनिटाच्या पेक्षा जास्त मी झाकीमध्ये वेळ घालवत नाही. दहा ते पंधरा मिनिटं जास्तीत जास्त. आणि आपली कथा, आपली कथेची वेळ आता संपत आली आहे. आता इथून पुढचा वेळ झाकीसाठी, मग अर्धा घंटा लागला तरी काय हरकत आहे, बरोबर आहे. कथेच्या वेळेमध्ये कथा एक्स्ट्रा पंधरा मिनिटं वीस मिनिटं जे काय होईल ते मग ओव्हर टाइम आहे. आणि ते ओव्हर टाइम मध्ये मग काही का होईना. आणि ओव्हर टाइमाची काळजी करायला तुम्ही आहेत ना मग माझी बरोबर आहे? तुम्ही या बाकीच्या वेळेची तुम्ही तुम्ही काळजी नका करू. चला येऊ द्या, ऐका कथा ऐका, ते येणारे येत राहतात. वसंत ऋतू, चैत्र महिना. मी ही कथा थोडीफार काल सांगितली, राम जन्माच्या निमित्तानं मी एक अर्धा तास प्रवचनाला बसलोच होतो इथं, त्यावेळेला कथा सांगितली. वसंत ऋतू, चैत्र महिना आणि शुद्ध पक्ष नवमी तिथी, अभिजित नक्षत्र, म्हणजे भर दुपारच्या वेळेला ज्या ज्या वेळेला सूर्य माध्यानी आहे म्हणजे डोक्यावर आहे, त्यावेळेला सगळेजण आनंदात आहेत. सगळेजण कोण? पृथ्वीवरचे तर आहेतच, देवी देवता तीनही लोकातले लोक आनंदी आहेत. त्यावेळेला फुलं वगैरे असतील तर फुलं, गंध, फुलं, अक्षता हातामध्ये महिला मंडळी घ्या आपल्या आपल्या ताटामध्ये. आता पुंडलिक वरदा हरीचा गजर झाल्याबरोबर देवाच्या दिशेनं पुष्पवृष्टी करायची आहे. हा, वशिष्ठ ऋषी सगळ्यात आधी तयार आहे. हा ठेवू ना आपण, नंतर ठेवू. आता फक्त इकडं माझ्या व्यासपीठासमोर जे भगवान गोपालकृष्ण आहेत, सगळ्यांनी व्यासपीठाच्या दिशेनं पुष्पवृष्टी किंवा गंध फुलं अक्षता टाकायच्या. ऐका, अभिजित नक्षत्राच्या वेळेला चतुर्भुज रूपामध्ये, चतुर्भुज म्हणजे चार हात आहेत, चतुर्भुज रूपामध्ये पाच वर्षाच्या सहा वर्षाच्या बालकाच्या रूपामध्ये देव कौशल्या माई समोर प्रगट झाले. जन्मले नाही बरं का, देव प्रगट झाले. अयोनी संभव प्रगटला राघव सांगितलेले, अयोनी संभव, तुमच्या आमच्यासारखं सामान्य माणसासारखं नाही. बोलिये पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की त्यावेळेला कौशल्या माई समोर चतुर्भुज, चार हात आहेत, चार हातामध्ये शंख चक्र गदा पद्म हातामध्ये घेतलेले.
जय.
त्यावेळेला कौशल्यानं सांगितलं, अरे एवढा मोठा झालास, माझा बाळ कोण म्हणेल तुला? म्हणजे मग लहान होतो, लहान झाला आणि रडायला लागला. ते रडणं ऐकलं एका दासीनं आणि आवाज दिला, महाराज दशरथ की जय हो, बधाई हो, महाराज जी आपको लाला भयो. हलके हलके जोजवा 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 बाळाचा पाळणा, हलके हलके
जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. सजनी ग मऊ मऊ मखमली शय्या विजली ग बाळाची गोरी गोरी काया.
बाळरूपणे देवाचे
देवाचे फुलविते लोचना, बाळ रूपणे देवाचे फुलविते लोचना.
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना ग, पाळण्याच्या मधोमध खेळना.
फिरतो खेळ खेळवा ग लाडान गोपाबायानो, गोविंद घ्या गोपाळ घ्या म्हणा ग सयानो.
खेळवा ग लाडानो गोपा बायानो, राम घ्या लक्ष्मण घ्या मना ग सयानो.
नाव ठेवा नवसाचा हा राजा देखना, नाव ठेवा नवसाचा हा राजा देखना.
टाळी टाळी. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना ग, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना.
कुरकरा कानात हळूच घेता नाव, कुरकरा कानात हळूच घेता नाव. बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग, आज बाई इंद्राचा दरबार हेंगणा, आज बाई इंद्राचा दरबार हेंगणा.
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना ग, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना ग.
फिरतो खेळणा. हलके हलके जोजवा जोजवा रामाचा पाळणा, हलके हलके जोजवा जोजवा रामाचा पाळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा,
पाळण्याच्या मधोमध
फिरतो खेळणा.
बोलिये प्रभू रामचंद्र भगवान की अशा पद्धतीनं अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचा जन्म सोहळा जन्म सोहळा पार पडत आहे, पार पडत.
जय.
सगळी अयोध्या आनंदात आहे. राजा दशरथानं कौशल्या माईनं वेगवेगळ्या प्रकारचं दान दिलं, दान दान दिलं. हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं साधू संत आलेले आणि त्या साधू संतांना गायी दान दिल्या, ब्राह्मणांना गायी दान दिल्या, भूदान दिलं, भूदान म्हणजे जमिनी दान दिल्या, सुवर्ण दान दिलं, सुवर्ण दान. तोच आनंद सोहळा आता आपल्याला या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. देवादिकांना, पृथ्वीवरच्या पशु पक्ष्यांना, प्राण्यांना देखील आनंद झाला. किती आनंद होते एकदा ऐका, एका मिनिटात सांगतो. रामनवमी जवळ आली, कितीही इतका कडक उन्हाळा असते, कूलर शिवाय आपल्याला बसू वाटना, बसू वाटते का? पण कितीही कडुलिंबाचं झाड जरी असेल, किती कडू असते कडुलिंबाचं झाड, त्याच्या नावातच कडू आहे ना, कडुलिंब, त्याच्यासारखा कडू दुसरा कोणताच कडू नाही, त्याच्यासारखा कडू दुसरा कोणताच कडू नाही, तितका कडुलिंब. पण त्या कडुलिंबाला सुद्धा पालवी फुटते. भगवान प्रभू रामचंद्राचा दिवस जवळ आला की इतका आनंद त्या झाडांना, वेलींना, पशु पक्ष्यांना, दगडाला सुद्धा पाजार असं म्हणतात. कोरड्या झालेल्या विहिरी या महिन्यामध्ये, या महिन्यामध्ये त्या विहिरीला सुद्धा थोडंफार का होईना पण पाणी येते, पाणी येते. इतकी ही धरती सुद्धा, पृथ्वी सुद्धा, सृष्टी सुद्धा भगवंताच्या स्वागतासाठी सजलेली असते, सजलेली असते. आणि मग पशु पक्षी प्राणी ज्या ठिकाणी निर्जीव लोक एवढे जर आनंद असेल तर मग माणसं असून आपल्यामध्ये किती असायला पाहिजे, किती असायला पाहिजे? प्रत्येकानं आपल्या आपल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या मनातला आनंद रामाच्या जन्माचा व्यक्त करायचा आहे. चलो चलो रे कौशल्या के द्वार. आता इथं कोणी थांबायचं नाही. कुठं जायचं? राजा दशरथाच्या अंगणामध्ये, कौशल्या माईच्या अंगणामध्ये. कशासाठी? उठून तयार सगळे, टाळी वाजवून भजन करतील. पुरुष मंडळी इकडं, माय मावल्या इकडं, आपापले वेगवेगळे पाच पाच दहा दहाचे गट करायचे आणि वेगवेगळ्या आपल्या आपल्या पावल्या खेळायच्या. पुरुष मंडळी त्यातले त्यात तरुण मंडळी, दुसऱ्याचा पाय तोडवायचा नाही, हा दुसऱ्याचे पाय तोडवायचे नाही.